मनोज जरांगे यांच्या ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्या मागण्यांमुळे छगन भुजबळ चांगलेच संतापले आणि थेट सरकारला धमकी दिलेली आहे मराठा समाजाला दिलेल्या अध्यादेशावर भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे हा मसुदा आहे सूचना आहे असे भुजबळ म्हणाले तसेच या आरक्षणाचा अर्थही भुजबळ यांनी सांगितलाय मराठा समाजाला सांगावेसे वाटतंय तुम्ही जिंकलात असे तुम्हाला वाटते या सतरा टक्क्यांमध्ये जवळपास आणखी पंच्याऐंशी टक्के लोक येतील हे, हे सर्व एकाच ठिकाणी येतील ई डब्ल्यू मध्ये जे दहा टक्के मिळत होते ते आता यापुढे मिळणार नाही ओपनमध्ये उरलेले डी जे चाळीस टक्के होते त्यात जे चाळीस टक्के मिळत होते ते तुम्हाला मिळणार नाही आता तुम्ही ज्या खेळत होता तिथे दुसरे जवळपास चौऱ्याहत्तर दोन ते तीन टक्के ब्राह्मण समाज होता या सगळ्यावर पाणी सोडावं लागेल तुम्हाला सतरा टक्क्यात जावं लागेल आणि ओबीसी व इतर जातींसोबत जागा मिळवण्यासाठी झगडावं लागेल असं भुजबळ म्हणाले जात ही जन्माने येते ती एखाद्याच्या शपथपत्राने येते का यात मुळात जन्माने माणसाला मिळत असते म्हणून जर कुणी शंभर रुपयांचं पत्र देऊ आणि जर जात घेऊ असं म्हटला तर ते होणार नाही मग असे हे नियम सर्वांनाच लावायचे झाले तर दलित आदिवासी मग काय होईल मग दलितांमध्ये जे घुसतील आदिवासीमध्ये कुणीही घुसतील तुर्तास तुम जे तुम्ही वाचले त्यात एस सी एस टी ओ बी सी या सर्वांना ते लागू आहे मग मला या समाजाच्या नेत्यांना विचारायचं आहे की यापुढे काय होणार आहे अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जाते याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल सरसकट गुन्हे मागे घ्या म्हणतायत ज्यांनी घरेदारे जाळली पोलिसांना मारले त्यांचे गुन्हे मागे घ्यावेत का मग उद्या कुणीही असं करेल आणि गुन्हे मागे घेण्यास सांगेल मराठा समाजाला शंभर टक्के शिक्षण मोफत द्या का बरं सर्व ओबीसी आदिवासी ब्राह्मण यांनाही द्या फक्त एखाद्यालाच कशासाठी असा सवाल ही भुजबळांनी केलाय